नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आभा कार्ड हे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलमधनं फक्त काही मिनिटांमध्ये कसं डाउनलोड करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आभा कार्ड काढण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला आभा कार्ड असं टाईप केल्यानंतर तुम्हाला जी पहिलीच वेबसाईट येईल abha.abdm.gov.in यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर असं डॅशबोर्ड तुम्हाला ओपन होईल. असं डॅशबोर्ड तुम्हाला ओपन झालं, तुम्ही इथे बघा तुम्हाला क्रिएट आभा नंबर हे ऑप्शन दिसतंय. पण आपल्याला आभा कार्ड हे बनवायचं नसून ते बनवलेलं कार्ड आपल्याला डाउनलोड करायचं आहे. तर त्या केसमध्ये तुम्हाला बघा इथं खाली तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे लॉग इन आणि find Abha using number. Log in म्हणजे आपला आभा कार्ड माहिती असेल, नंबर माहिती असेल तर आभा कार्डने आपण लॉग इन होऊ शकतो. बट माझ्या केसमध्ये मला आभा कार्ड माहितीच नाही, माझा नंबर काय, तर त्या केसमध्ये मला आभा कार्ड हे डाउनलोड करायचं किंवा नंबर मला माहीत करून घ्यायचं आहे. त्या केसमध्ये तुम्हाला find Abha using mobile number यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यात तुम्हाला पुढे आल्यावर बघा मोबाईल नंबर हे तुम्हाला ऑप्शन दिसतंय. तर मोबाईल नंबर यामध्ये तुम्ही आभा कार्ड काढतेवेळी कुठला नंबर दिला होता हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्ही हे आभा कार्ड डाउनलोड करू शकता. तर माझ्या केसमध्ये लाभार्थ्यांना माहिती की त्यांचा नंबर कुठला आहे, तो नंबर मी त्यांचा इथं टाईप करून घेतो. तर तुम्ही तुमच्या केसमध्ये ते नंबर टाकून घ्या. माझ्या केसमध्ये माझा नंबर इथे मी टाईप करून घेतला आहे. तर त्यानंतर तुमचा कॅप्चा ॲज it is असेल तसं फिल करून घ्या. मायनस मल्टिप्लिकेशन वेळ कॅप्चा असेल त्याप्रमाणे तुम्ही इथं चेक करून घ्या. 3 - 1 म्हणजे माझा कॅप्चा इथं मी फिल करतो आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतो आहे. बघा नेक्स्ट बटनावर मी क्लिक करेल त्यावेळेस त्या लाभार्थ्याचं नाव तुम्हाला पुढे डॅशबोर्ड दाखवणार. तर माझ्या केसमध्ये बघा त्या लाभार्थ्याचं नाव इथे दाखवते, ते नाव आता बरोबर आहे की एकदा कन्फर्म करा. असेच काही वेळेस एका नंबरवरनं अनेक आभा कार्ड हे लाभार्थ्यांनी तयार केलेले असतात, तर त्याचप्रमाणे इथं वेगवेगळे आभा कार्ड तुम्हाला दिसतात. तर माझ्या केसमध्ये लाभार्थ्याचं फक्त एकच आभा कार्ड त्यांनी या नंबरवर बनवलं आहे, तर त्यांचं फक्त एकट्याचं आभा कार्ड दिसतंय. तर मला हे त्यांचं डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्ही खाली बघा बरेच ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत, face authentication, fingerprint, mobile OTP, Aadhaar OTP. तर याच केसमध्ये बघा तुम्ही या सर्व ऑप्शनच्या माध्यमातून तुमचं आभा कार्ड हे डाउनलोड करू शकता. तर माझ्या केसमध्ये बघा फेस ऑथेंटिकेशन, तुम्हाला मी ऑप्शनची जरा माहिती देतो की ऑप्शन कसे वर्क करतात. तर फेस ऑथेंटिकेशन म्हणजे मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर त्या मोबाईलमध्ये तुम्हाला आभा हे ॲप घ्यायचं आहे. ॲप घेतल्यानंतर तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे आणि तिथे एक ऑप्शन असतं फेस स्कॅनचं, ते तुम्हाला ओपन करून तुमचा चेहरा स्कॅन करून तुम्हाला हे आभा कार्ड डाउनलोड करता येणार आहे. सेकंड केसमध्ये तुम्ही बघा फिंगरप्रिंट, तुमच्याकडे जर कुठलेही बायोमेट्रिक डिव्हाइस असतील जसं मंत्रा, मॉर्फो, ज्यामध्ये तुम्ही अंगठ्याच्या माध्यमातून किंवा बोटाच्या कुठल्याही माध्यमातून हाताच्या कुठल्याही बोट ठेवून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर थर्ड केस मोबाईल OTP, जो मोबाईल नंबर मी आता टाकलेला आहे त्यावरती एक OTP येईल आणि तो OTP तुम्ही जर टाकला तर तुमचं आभा कार्ड डाउनलोड होईल. आणि लास्ट वन जे आहे आधार OTP. ज्या लाभार्थ्याचा मी आभा कार्ड डाउनलोड करते त्यांच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल आणि तो मोबाईल जर चालू असेल तर त्यावरती OTP पाठवून आपण हे डाउनलोड करू शकतो. तर माझ्यामध्ये सरळ सोपी केस म्हणजे आत्ता आपण जो मोबाईल नंबर टाकला आहे त्यावरतीच मी OTP टाकणार आहे. तुम्ही सर्व त्याच केसनी करा, जेणेकरून ही बाकी ऑप्शन तुम्हाला जर लगेच अवेलेबल नसेल तर तुम्ही या नंबरला लगेच करू शकता. तर मी मोबाईल OTP टाकतोय आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करतोय. यानंतर तुमच्या लाभार्थ्याला जो OTP गेला तर तुम्हाला OTP इथं फिल करायचा आहे. मी माझ्या केसमध्ये फिल करतोय. तर माझ्या केसमध्ये लाभार्थ्याचा OTP आलेला आहे आणि तो मी तो टाकलेला आहे आणि तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला डॅशबोर्डवरती डायरेक्टली त्या लाभार्थ्याचं आभा कार्ड शो होतं आहे. बघा त्यांचं नाव, फोटो इथं दिसतोय, त्यांचं नाव, त्यांचा आभा नंबर आणि तुम्ही ते खाली बघू शकता त्यांचं लिंग मेल फिमेल जे आहे दाखवते ते, त्यांचा त्यांची जन्मतारीख बघा आणि त्यांचा मोबाईल नंबर. तर अशा प्रकारे तुम्ही आभा कार्ड जर तुमचं हरवलेलं असेल, मिळत नसेल, माहीत नसेल तर या प्रोसेसच्या माध्यमातून ते डाउनलोड करू शकता इझिली, फक्त काही मिनिटांमध्ये. इथे वरती तुम्ही बघू शकता डाउनलोड करून तुम्ही त्याला सेव्ह करू शकता, प्रिंट करून त्याची प्रिंट तुम्ही लाभार्थ्याला देऊ शकतात किंवा PVC card जे आपण ATM सारखं कार्ड असतं तेही तुम्ही बनवू शकतात. अशा अनेक माध्यमातून तुम्ही ते लाभार्थ्याला बनवून देऊ शकतात. तर असा हा व्हिडिओ होता. त्याचप्रमाणे तुम्ही ते बाकी बघू शकता की आभा कार्ड तुम्हाला दिसतंय. तर तुम्ही एडिट प्रोफाईलवरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असेल, तुमचा ईमेल ID तुम्हाला ॲड करायला तुम्ही ईमेल ID add करू शकता, मोबाईल नंबर तुम्हाला चेंज झाला तर मोबाईल नंबर चेंज करू शकतात. तर तुमचा पासवर्ड तुम्ही आभा कार्डला पासवर्डही सेट करू शकता. तुम्ही मोबाईल OTP टाकून तुम्हाला पासवर्डही सेट करता, जेणेकरून तुमचा आभा कार्ड तुम्ही लॉग इन करू शकतात, जेणेकरून आपलं पुन्हा पुन्हा OTPची गरज पडणार नाही. री KYC, तुम्ही री KYC करू शकतात. जसं आपण पहिले आभा कार्ड काढताना KYC करतो, तुम्ही री KYC continue करून ती री KYC तुम्ही OTPच्या माध्यमातून करू शकता. डिॲक्टिवेट, जर तुमच्या आभा कार्डमध्ये काही चुकीची माहिती भरली असेल तुम्ही डिॲक्टिवेट करू शकता. की डिलिंक मोबाईल नंबर, तुम्ही मोबाईल नंबर जो आता मी लिंक केला आहे तर तुम्ही डिलिंकही करू शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईल OTPच्या माध्यमातून तुम्हाला कुणालाही त्यांचा आभा कार्ड डाउनलोड करता येणार नाही. तर माझ्या केसमध्ये मला काही चेंजेस करायचे नाही आहे, त्यामुळे मी ॲज it is सर्व माहिती ठेवणार आहे. तर अशा प्रकारे तुमचं आभा कार्ड तुम्ही हे डाउनलोड करून तुमच्या कस्टमरला, लाभार्थ्याला किंवा फॅमिली मेंबरलाही इझिली देऊ शकता. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.